SAIYAARA तू तो बदला, मौसम जरा सा रूठा, मौसम जरा।
तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला असणारच की कशा प्रकारे कसं झाले. तुम्हाला पण अशा प्रकारे प्रीमियम व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, माहितच आहे तुम्हाला, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस बघायला भेटेल. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण इथं चार ग्रुप दिलेले आहेत. चार ग्रुपमध्ये तुम्ही पी एन जी ॲड करण्यासाठी फर्स्ट ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती यायचे. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ग्रुपिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काय बघायला भेटेल. बघायला भेटल्यानंतर प्लसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो तुम्हाला एक तुमच्या पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड केल्यानंतर त्याला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर आपल्या बिटमार्कवरती यायचं. बिटमार्कवरती आल्यानंतर सेकंड ग्रुप ओपन करा. सेकंड ग्रुप ओपन केल्यानंतर ह्या पण ह्याच्यामध्ये अशाच प्रकारे काय पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण दुसऱ्या पण ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तिसऱ्या ग्रुपवरती श्री तिसऱ्या ग्रुपवरती आल्यानंतर पण त्या पण ठिकाणी अशाच प्रकारे काय पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले, दोन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. तर चौथ्या ग्रुपला आपण ॲड टच करा. टच केल्यानंतर ग्रुपवरती ग्रुपवरती आल्यानंतर त्या एक ठिकाणी एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपण चार बी ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक करा. क्लिक मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर एक पी एन जी ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर म्हणजे P N G P N जीला पाच पॉईंट सत्तावीस सेकंदवर वाढून घ्यायचं. सेकंद सत्तावीस सेकंदवर वाढून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर आपल्या इफेक्टवरती यायच्या. इफेक्टवरती आल्यानंतर ॲड इफेक्ट वरती गेल्यानंतर स्पोर्ट कलर स्पोर्ट कलर घ्यायचा. स्पोर्ट कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या बॅकग्राऊंड केलं पी एन जीला ब्लॅक कलर अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर बेडिंगवरती बेडिंगवरती गेल्यानंतर त्याची ऑपोजिटी बावीस ठेवू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला ॲड झालं. ॲड झाल्यानंतर पाच पॉईंट सत्तावीस सेकंद राहायचे. सत्तावीस सेकंद आल्यानंतर एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या पण पी एन जीला सात पॉईंट सत्तावीस सेकंद पहिले जिथे जिथे बीट लावले त्या त्या ठिकाणी तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चार पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला इफेक्ट लावण्यासाठी आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट आहे त्या इफेक्टला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमा प्रोजेक्टवरती यायचं. बीटमा प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर सेकंड पी एन जीचा इफेक्ट आहे, इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सेकंड पी एन जीला अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. मूव अँड ट्रान्सलेट क्लिक करायचं. मूव अँड ट्रान्सलेट क्लिक केल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पेनचा इफेक्ट आहे, इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर थर्ड पेन जे पेन जीला इफेक्ट पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर मित्र बघू शकता अशा प्रकारे की आपल्या थर्ड पेनजीला पण इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेवटच्या पेनजीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून ते इफेक्ट ओपन केल्यानंतर त्याच्यात फोर्थ पेनचा इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय चौथ्या पण पेनजीला इफेक्ट अप्लाय केलेला आहे. अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपल्या इथं ऑलरेडी मेक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ ऑलरेडी ॲड केला आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय हार्टचा आहे आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ झाल्या सेटिंगच्या बाजू आता तुम्हाला तिथून सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते एक हजार सातशे.